भीमा नदीला पूर आलाय, त्यामुळे चंद्रभागा वाळवंटातील मंदिरांना पाण्यानं वेढा दिलाय. चार महिन्यात सातव्यांदा भीमा नदीच्या पाणी पातळीत वाढ झालेली आहे. बघा, विठ्ठल मंदिर परिसरातील हा सगळा परिसर आहे. उजनी धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे, त्यामुळे भीमा नदीला पूर आलेला आहे.
मागील दोन तीन दिवसांपासून भीमा आणि नीरा खोऱ्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे उजनी धरणामध्ये येणारी पाण्याची आवक देखील मोठ्या प्रमाणावरती वाढलेली आहे. उजनीतील पाणी नियंत्रण करण्यासाठी उजनी धरणातून भीमा नदी पात्रामध्ये जवळपास एक लाख क्युसेकचा विसर्ग सोडण्यात आलेला आहे. आता मी पंढरपूरच्या चंद्रभागेच्या तीरावरती आपण या बघ-, या ठिकाणी बघतोय की पंढरपूरमध्ये देखील चंद्रभागा नदी दुथडी भरून वाहते आहे. पंढरपूरच्या चंद्रभागेतील नदीपात्रातली जी साधू संतांची मंदिर आहे ती मंदिरे देखील आता पाण्यामध्ये आहेत आणि चंद्रभागेचा दगडी पूल आहे तो देखील पाण्याखाली गेलेला आहे. विष्णुपद मंदिर देखील आता पूर्णपणे पाण्यात बुडालेलं आहे. नदीच्या पैलतीरावरील असलेला विष्णू प्र-, अ, प्रभुपा-, प्रभुपाद घाट देखील आता पाण्यामध्ये गेलेला आहे. एकूणच आपण बघतो की पंढरपूरमध्ये देखील आता पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. भीमा खोऱ्यामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे आणि उजनीतील, अ, उजनी देखील आता शंभर टक्के भरलेली आहे. त्यामुळे पूर नियंत्रणासाठी उजनीतून पाणी सोडण्यात आलेल्या नीरेचा देखील काही प्रमाणात प्रवाह या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. आपण या ठिकाणी बघतो की खरं तर तालुक्यातील सर्व आठ बंधारे देखील आता पाण्याखाली गेलेले आहेत. कॅमेरामॅन राजू मिसाळसह भारत नागणे, Saam TV news, Pandharpur.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.